नमस्कार मित्रांनो, हे बघा आज मेंढराचं लसीकरण, तर लवकर जी तयारी चालली. तर आता चहा पाणी झाला आणि बाणाची मस्त बाकी नाश्ता करायची तयारी चालली रवा. तर इकडं किसनचा पण आता चहा चाललाय. झाला का चहा पाणी?
हम्म.
हा
चालेल ना.
आता मी पण चहा घेतला आणि म्हणलं जरा थोडासा बाणायला म्हणलं शिरा बनवू. शिरा म्हणतो आम्ही, रवा म्हणतो, गरा पण म्हणतो.
गरा म्हणतो.
तर मेंढरा आता लय पळत तिथं आणि मेंढरा असे जाडत्यात पण लय, तर मग भूक पण लागते, टाईम पण होतो.
रवा गरा शिरा. वहिनीशे लागतो ना.
10-11 वाजतेला औषध पाजायला. तर banai म्हणले मी मस्त बाकी चुलीवरचा रवा बनवती. तर चालली तयारी मस्त बाकी आज. खरं तर आपल्या मेंढराला कधी इंजेक्शनाचा डोस तर कधी औषधाचा डोस हे द्यावा लागतो. 3 महिन्यातून 6 महिन्यातून याला हे लसीकरण आपल्याला करावं लागतं. तर चालली तयारी. मग banai आज
आज काय आता हे काय लय गाय आज औषध पाजायचं म्हणलं की गायच असते का, तर ते लवकर झालं पाहिजे पाजून, मेंढराची बैठक नंतर झाली पाहिजे, थोड्या वेळ बसल्या पाहिजे, तर परत उठल्या बी पाहिजे लवकर चारायला.
असं आहे. तर आता त्या कलर पण करायला लागेल, गुलाल भांडार किंवा कुंकू ह्याचा कलर करायचा. आणि मग ज्या मेंढराला आपण लसीकरण करतो त्याला ते लावून घ्यायचं असं असतं.
अर्चना
तर हे रात्री दूध काढलेलं तापून ठेवलं या आणि त्यात आपल्या रव्यामध्ये घालायचं आणि मग जरा रवा खाऊन मग कामाला सुरुवात करायची पुढच्या.
लाकूड मागं वडते का ग ते? लाकूड मागं वडलंयच करपण. रवा भाजून घेते. पोरं गेली घरी, पोरं गेल्यामुळं पण करमाना उगाच वाटतं या नुसता धिंगाणा.
आज नाही तर आज कलर लावायला औषध आणायला लय पळाय.
हा कलरला म्हणलं तरी प्रत्येकाने डबडं घेतला असता कलरचं, सगळ्यांनी कलर घेतला असता.
आता आधी जरा नाश्ता करतो आम्ही, म्हणजे जरा पोटात पाहिजे ना, कारण मेंढरू पण पळून धरायचे, ताकद पण लावायला लागते <laughs> आणि
ताकद बी लावायला लागते ना, खाल्या पिल्यावर माणसाला अवसान अवसान येतो ना.
जरा अवसान पण ये. <laughs> त्यासाठी मग जरा कसं आहे, आधी पोटोबा करायचा नंतर इटोबा <laughs>
नाही इटोबाच करायचा आणि मग पोटोबा करायचा असतो.
असं का?
हा आणि इटोबा करायचा असतो.
इकडं आरच्यांचं पण कलर करायला चालले, गुलालाचा कलर. आपण ज्याला औषध पाजलं की त्याला लगेच कलर लावून घ्यायचा, म्हणजे पाजले माझं असं असतं, त्यासाठी अधिक लावायला लागतं आपल्याला.
पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये मेंढराला आजारपणाचे जास्त लक्षणं आढळून येतात. कधी लंगतं, कधी खोकतं, कधी जुलाब होतो, तर कधी वेगवेगळा आजार होत असतात. जसं जसं वातावरण बदलल असं असं मेंढराला वेगवेगळं आजाराचं आपल्याला आढळून येतं आणि मग आपलं हे दवापाणी केल्याच्या नंतर बरं पडतं. वरचीवर सगळं आरोग्याचं आपल्याला बघायला लागतं.
मग काय
त्यासाठी चालली तयारी.
पाणी हवा ना जात वर जा जाऊ का जात काय तर होतंय नाही हा जा.
येते ना औषध डबडी पण आण.
दोन तांबे आता दूध घातलं या ह्या रव्याला एवढ्या
हे काम म्हणजे गाय गडबडीचं असतं.
नुसता स्पेशल दुधातला रवा बनवते आज.
त्यांचे आम्ही पाजू लागायला जायचं, आमचे त्यांनी यायचं.
त्यांनी आज लवकर सुरुवात केली पाहिजे.
त्यांनी केली लवकर सुरुवात, आम्ही जरा
कोकरी करड पाजा टाइम गेला ना आता.
बाकीचं काम करायला टाइम गेला, दूध काढाय, कोकरी करडा पाजाय, तोपर्यंत त्यांनी तिकडे लवकर सुरुवात केली आंघोळीची.
हा मग त्यांनी कोकरी करड पाजलीच नाही.
आता नंतर ते सगळं बाकी वर राखतील.
मग काय पाहुणं यायचं होतं, येते तर काय कोणाचं.
हा पाहुण्याची वाटच बघते ना बाना, जरा मदत पण होईल.
हा मग मदत होईना आपल्या
मोठे पाहुणं म्हणलं होतं येतो तुमच्या वाड्याला, मग आता कधी येते रे काय माहिती. आल्यावर त्यांना चहा पाणी करायला लागेल.
लागन ना.
त्यांचा वाडा पण इथं जवळच आहे, ती पण गावाकडे निघाल्यात.
आता दुधाला चांगली उकळी आली, साखर हे घातली त्याच्यात, हे रवा टाकून घेते. स्पेशल दूध आहे नुसतं. भात घालायला लागा नाही झालं की नाही. दुसरं काम मेंढरातलं करस तर भात सीझन
कुठपर्यंत आले?
आलोय आता का. जरा आता घरी बनवलेलं तुपू ते टाकून घेते आपल्या मेंढराचं शर्टाचं. पोरांना दिलं व्हायच आत्यापाशी. यंदा काय तुपू जास्त झालंच नाही, दुधा वाजतं खरं तर. जसं दूध निघन तसं आपण बनवतो तुपू. दूध मस्त बरेच दिवस निघत होतं, पण नंतर नंतर ती जांभळं गावायला लागली त्या मेंढराला आणि मग त्याचं लोणीच येत नव्हतं. जरी दही लावलं, ताक बनवलं तरी लोणी नाही निघल्यामुळं बंद केलं. मग रवा तयार झालाय, आता खाली उतरून घेते. धरायला बी नाही चिरगुट नाही.
मस्त बाकी बाणाने हो आजचा तुपातला रवा बनवलाय. आणि आता ह्यो नाश्ता करून पुढच्या कामाला सुरुवात करायची. या मेंढराच्या लसीकरणाला औषध पाजून घ्यायचं. एंडोरोड औषध आणले. बाळू मामाला पण जरा निवत धावून घेतलाय रव्याचा तुपातल्या.
मेंढ्या शेळ्याचा धनी होता त्यो मामा.
हा ना.
मग काय,
आणि अजून बी आहेच की.
अजून पण आहे.
अगदी एकच नंबर रवा झालाय आजचा ह्यो. तुपातला, दुधातला आणि तुपातला आहे. कसा काय लागतोय रवा?
पाण्याचा त्याला एक टिपका पण पाण्याचा आवाज पण नाही. आवाज असं वर भांड पालतं घालून पाणी सुटतं ना, तसं सुद्धा पाणी नाही त्याच्यात, माहिती आहे का?
एक नंबर, एक नंबर झालाय.
चालले आता हे औषध पाजायचं किंवा आपल्याला हिरव्या चाऱ्याचा ते डोस द्यावा लागतो. तर आता मामाची मेंढर औषध पाजून घेतोय आणि आता आमची सुरुवात करायची आहे. तर पोरं पण चांगली मदत करते रे. उरकलं ना?
आला आठवत आता.
दिद्या काय करते तू?
आणा पार.
दिद्याने कलर लावला की माझं त्याला पाच दे म्हणायचं.
मामा
हे काय गडबडत चालली आता सध्या आमची. तिकडं मामाने भरून द्यायचं, किसानने नामदेवने पाजायचं. आता मी पण जरा औषध ओढून देत होतो. हे बारक्याला 3 मिली, मोठ्याला 4 मिली, लावरांना 3 मिलीने पाजायचं. बारकी पोरं पण अगदी मदत करते रे, पळते रे. असं दाबून धरून तोंडामध्ये सोडायचं औषध. लय पळते रे नाही का?
लय करायचं ते गाव फुटला की.
<laughs> अहो, आमची पण पाजायची नाही मेंढर. इथं बिताड असल्यामुळं दोन्ही साईडने दाबून धरले मेंढर. का तिकडे मेंढर पळते ते, तिकडून परत ते मेंढर इकडं आणायचे ताणून.
पाहुणं बी जरा आता वाड्यात आले तर बरं झालं. पाहुणा आला, हाती धरायला झाला नाही होय. पाहुणा आला ना, हाती धरायला झालं, बरं झालं. या या, बरं आहे ना? बरं आहे आमचं बी.
राम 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 राम
बरं आहे.
बरं आहे का मग? बरं आहे. औषध पाजाय घेतलं या.
आताच घेतलं.
आता सुरुवात, अजून वाट बघित होता तुमची.
आम्ही टाटीनं झालं म्हणा की चालून पाहुणा तुम्हाला.
<laughs> चालून आलं.
आपण आपल्याला पाच एवढं.
आपण त्यांचं केलं आधी काम. तुम्हीच ठेवलं बा पंप मात्र खाली बघा की.
पाणी कुठलं?
बास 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 बास, गचच भरला काय त्याला?
काय पाहुणे.
चहा प्यायला बोलावलंय.
पाहुण्या बसा बिसाय.
बरं, आलो तेवढ्यात जाऊन.
हा या लवकर या.
तेवढ्यात जाऊन.
बर बर, पाहुण्याला बसाय बी नाही, काहीच नाही.
नको बस. पाहुणा पाहुणा उभ्याच गाऊन आलो.
करतो सुरुवात आम्ही तर.
नाही नाही, उभ्या गावात येत होय तेव्हा पाहुणा.
तर आता 4 मिलीनी पाजणार आहे आम्ही मोठ्या मेंढराला. तर लगेच माझं किसननी कलर लावायचा बाण आहे ना इकडं पार्सल करायचं भरून.
पार्सल.
आता ह्या मेंढराला जरा सर्दी पण झाली किंवा थोडं लक्ष नाही आढळते.
चेअर द्यायचं ना?
हा चारने पार्सल करायचं तो लगेच गाडी वाहतो इकडं, गाडी गाडी लगेच खाली होती ट्रान्सपोर्ट.
हा धरा. तिकडं खाली.
हा
हे करा कर करा कर करा कर करा कर.
लगेच मागे किसाननी कलर लावून घ्यायचा.
नाही, असं लय तापायला लागतं. लावरा बी धरा 2-3 मिनिट घ्या.
हा धरा तर काय होय लावर मग.
तापात ताप. मग 3 मिनिट मग मोठ्याला बी बारक्याला बी होते.
नाही मग जास्त होईल दाजी मोठीच घ्या नंतर लावलं. पाहुणं आलं की लगेच हातामध्ये पंप घेतला पाहुण्यांनी आणि औषध पाजायला सुरुवात केली. असं पाहुणं आपलं आलं की काय आपलं काम चालत असलं की आपल्या हातातलं काम घेते. तर दाजी इकडं नामदेव यांचं चाललंय आता हे औषध पाजू लागायचं काम. कसं काय दाजी औषध हे?
नाही नाही, औषध एक नंबर आणलं तो.
होय.
औषध टेन्शन घ्यायचं नाही. एक नंबर औषध आणलंय.
एकूण मोठे पाहुणं पण आलं मला रे मोठे.
तुम्हाला आज पाहुणेच पाहुणे आहेत.
हा आज पाहुणच पाहुणे. राम राम. बरं आहे ना?
बरे बरे.
पाहुणचार करायच्या आधी पाहुण्याने हातामध्ये काम घेतलं.
करू पाहुणा चार बीस करू आता थांबा एक 10-15 मिनिटं. लय वेळ जाणार नाही मी गावात औषध पाजा.
मोठे दाजे नामदेव मल्हारी मोठे हे पाहुणं आले ते आमच्या बिराडावर.
ए पाहुण्याच्या हातात द्या पंप.
नका ते हाणू लागतील आता एवढं पंप पण नाही तर आपल्याकडं.
नाही घेऊन द्या उरकून उरकून.
मेंढराला खरं तर औषध पाजायचं किंवा लशीचा डोस द्यायचा म्हणलं तर माणसं जास्त कमी लागते.
सोडा तुम्ही, सोडू नका हो.
पाजले तिला मी सुटा मेंढरो लय पराळे गावायचं नाही परत.
धरली तिला मी बरोबर.
हा ना
हा मग ती सुट्टी होती हातात ना आपल्या.
उठू शकत नाही.
पाहुणा अगदी काटे घेऊन उभं राहिला मिंडी अडवायला, लय मदत जोरात झाली. होय मोठे पाहुणं, <laughs> अगदी पाहुणं टायमिंगला आलं.
अहो नशीब आहे तुमचं.
होय. <laughs>
हा, अरे असं पाहुणं कुठे गोळा आपल्या भागाला?
अहो,
कोणच्या नाही कोणच्या पाहुणं टायमाला येतात.
बाळू मामाने पाठवलं.
हा, वेणबोळाचा पाहुणा तुमचं नशीब आहे.
अहो देवाने बाळू मामाने बाळू मामाच्या रूपात आलं.
<laughs>
हा, बाळ म्हणायला लागले.
हा.
तेच ना, अशा टायमाला कोण येतो जवळ?
गाना बाबा आपला कलर चुकू नका.
आहे गाणं, आहे गाणं. गाणा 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 तू गाणा गाणा करतोय तू.
<laughs> कना कना काम करतोय गाना का?
हा.
हा हवा. हो हो हो. आता औषध पाजून झालं, पाहुण्याने पण चांगली मदत केली औषध पाजू लागायला. तर आता मस्त बाकी जेवायचे. तर बाणायचा चालला इकडं स्वयंपाक. मग banai काय केलंय पाहुण्याला कालवण?
पाहुण्याला कालवण केलंय आता बोंबलाच गाय गाय. औषध पाजून झाल्याच्या नंतर म्हणलं आता जेवणाचा बी टाइम झालाय, पाहुणं पण निघलं होतं, पण म्हणलं थांबा आता गडीभर
त्यांचा पण वाडा गावाकडं चाललाय आणि आमचा पण चाललाय. तर आम्हाला भेटायला आलं होतं इकडं, तर आम्ही त्यांना आल्या आल्या कामच लावलं. का हो पाहुणं?
हा.
चहा पाणी तेवढा करायचा.
<laughs> आता चहा पाणी पण झाला आणि आता चाललंय मस्त बाकी जेवायचं या. तर आरच्यांचं चाललंय आता भाकरी वाढायचं.
कुठले आरमाड आहे का?
<laughs> नाही नाही, पोयनाड पोयनाड.
नाही नाही नाही, बोंबलाचं नाव काय? कुठलं आणलं तुम्ही?
आता हे अलिबागचा बोंबील आहे ना, काय माहिती आपल्या बोंबलाचं नाव.
नाव आता ते विचारलं नसून यांनी.
मला वाटलं आरमाळ आहे काय.
हो मावशी इथं कांदा घेतले
अर्नाळा बोंबील आहे ना, त्या अर्नाळ्या बंदरावरून म्हणजे त्याची विक्री केली जाते म्हणून त्याचं नाव अर्नाळा बोंबील. बोंबील.
नाही, मला तर नाही पडत.
हा
हा
तर नाही पडत.
मामे तुम्ही कुठून आणलं बोंबील?
पलवेनवर.
पनवेलवरून ना? कोण पनवेलवरून, कोण अलिबागवरून,
काय आता कोणाला
दरा
किंवा कोण आपला आठवडे बाजारात चाकण, यवत, लोणंद
कोण चाकणवरनं पण आणताय ना
चाकणवरनं पण आणता या.
असं काय जण आणते.
ह्यांच्या वाड्यात काल बंधार चांगलं आलं होतं.
हात हो.
<laughs> का बंदर आणले काय वय दाजी? का खंडून आणले?
हो, काल आणलं चाकणावर.
आम्ही बी आणलं.
आम्ही बी आणलं मागणं.
तुम्ही पण आणलं का मागणं? तर आता मस्त बाकी जेवायला बसतो.
बघा ते बरं असतं आपलं पावसा पाण्याचं.
हा ना, तुम्ही पण औषधं पाजली ना तुम्ही?
गाय गायला पण जास्त पाऊस झाला. हा, औषध पाजले की.
औषधं होय, कोणची कोणची औषधं पाजली?
मी म्हणजे काय औषध नाही पाजलं, लस मारली बरं का मेंढराला ते लाळेची, त्यासाठी फक्त नाही, बाकीच्याकडे नाही पाजले औषध.
हां हां, तुम्ही कोणचं पाजलो? निकल बँड. तुम्ही?
आम्ही पण निकाल पाहिजे.
होय, निकल बँड किंवा मग अँडोरेड, कोण फॅशमेल, असे वेगवेगळे औषध असते. बसा जेवायचं.
आणि ह्या दिवसात पाजायच लागतात बरं.
हा ना, हे आता पावसाचा दिवस, हिरवा चारा.
चालतंय, बसू का मग जेवायला?
हा हा, बसा बसा बसा. <laughs>
तुम्ही का बसता गेले होता आता.
ठीक आहे, आम्ही पण बसतो की त्यांच्या. हा
आळच नाही मग.
अर्चना मिठाचं
कालवण एकच नंबर बनवलंय बाणायने.
हा, <laughs>
हा, एकच नंबर, नादच नाही करायचा कालवण.
बाणाच्या आलो.
हा, करत.